नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या युट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी सरकारकडून येत आहे. मित्रांनो, सरकारने दहा हजार टन कांदा हा युएईला अतिरिक्त निर्यात करण्यास सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाने आज परवानगी दिली आहे. पण मित्रांनो, या कांदा निर्यातीने कांदा बाजार भावावर नेमका काय परिणाम घडणार आहे हे आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, या आधीही सरकारने बांगलादेश आणि युएई आणि त्यासोबतच मित्रांनो मॉरिशस, बहरीन आणि श्रीलंका या देशांना तब्बल चौसष्ट हजार टन किंवा मित्रांनो त्यापेक्षाही आकडा दोन ते तीन हजाराने मोठा आहे एवढ्या कांदा निर्यातीची परवानगी दिली होती. मात्र ही जी कांदा निर्यातीला जी परवानगी आहे तर ही मित्रांनो काही दिवसाची फक्त भारतातली कांद्याची आवक आहे, एक ते दोन दिवसाची, म्हणून याने कांद्याच्या बाजारभावावर फारसा काही परिणाम झाला नाही. आणि आता जी ही दहा हजार टनाची अतिरिक्त निर्यातीला जी परवानगी दिलेली आहे ही मित्रांनो महाराष्ट्रातल्या एका बाजार समितीची एका दिवसाची आवक आहे, म्हणून यानेही कांद्याच्या बाजारभावावर फारसा काही परिणाम पडणार नाही. ही कांदा निर्यात बंदी फक्त भारताचे युएई सोबत जे संबंध, व्यापारी संबंध आहेत हे फक्त हे फक्त जपण्यासाठी मित्रांनो ही परवानगी दिलेली आहे. यामध्ये शेतकऱ्याचं हित साधणं असली मित्रांनो सरकारची कोणतीही मानसिकता नाहीये, म्हणून मित्रांनो याचा फारसा काही कांदा बाजारभावावर परिणाम होणार नाही. आणि तुम्हाला याविषयी काय वाटते, या दहा हजार टन कांद्याच्या निर्यातीने कांद्याच्या बाजारभावावर काय परिणाम घडून येईल हे तुम्ही आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमचे जर आधी काही याविषयी जर काही प्रश्न असतील तर ते आम्हाला विचारा. धन्यवाद.